आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. हिंदू मातंग समाजाचा दलित तरुण संजय सुनील वैरागर याला नेवासा तालुक्यातील सोनई येथील जातीयवादी तरुणांनी अमानुषपणे मारहाण केली आहे. या मारहाणीमध्ये त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून त्या मारेकऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र शासन समाजभूषण पुरस्कारप्राप्त व्यक्तींच्या वतीनं जिल्हा शासकीय रुग्णालयात भेट देऊन केली गेली आहे. घटनेला 4 दिवस झालेत, फक्त एक आरोपी अटक झालाय. त्यामुळे या गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करणाऱ्या संबंधित पोलीस ठाण्याच्या निरीक्षकावर कारवाई करून त्याला निलंबित करावं अशी मागणी प्राध्यापक साठे यांनी केली आहे. सोनई येथील घडलेली घटना ही मानवतेला काळीमा फासणारी असून तात्काळ घटनेतील आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा ठिकठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन केले जातील असा इशारा ज्येष्ठ नेते नामदेव चांदणे यांनी दिलाय.
आम्ही आज सर्वजण सिव्हिल हॉस्पिटलला त्या <clears throat> पेशंटना भेटण्यासाठी आलो असताना त्याची परिस्थिती पाहिली. त्याची परिस्थिती फार ह्याची आहे. आणि असं पाहत असताना आम्ही अमित गोरखे यांना फोन लावला आणि योगायोगाने ते फोन लागला. आज ते घरीच असल्यामुळे त्यांचा फोन त्यांनी उचलला आणि फोन उचलून त्यांनी सविस्तर माहिती घेतली. त्यांनीसुद्धा या माळी साहेब, माळी SI PI यांच्याबद्दल दखल घेण्याचं त्यांनी कबूल केलं आणि त्यांनीसुद्धा कबूल केलं की मी 4 ते 5 दिवसामध्ये त्यांना येऊन भेट देतो आणि भेटून त्यांची काय परिस्थिती आहे ते पाहून मी त्यांना पुढचंही कसं इथून पुढचा कार्यक्रम करता येईल त्या PIबद्दल आणि ज्यांनी त्यांच्यावर अत्याचार केला, त्याच्या पायावर गाडी घातली, त्या गाडी घालून कोणी त्यांनी जे लांडे वस्तीवर कोण कार्यकर्ते आहे त्या कार्यकर्त्यांनी कसं त्यांना अटक होईल हे मी पाहतो. जास्त काही बोलत नाही. माझ्या अगोदर ज्येष्ठ कार्यकर्ते बोललेले आहेत, त्यांनी सविस्तर याच्याबद्दल माहिती दिलेली आहे.
सोनई येथील हिंदू मातंग समाजाचे संजय वैरागर यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये लांडेवाडी येथील लांडे कंपनी त्यांच्याबरोबर असलेले 11 ते 20 जण यांनी संजय वैरागरला एकटे पाहून त्या ठिकाणी स्कॉर्पिओ गाडीमध्ये टाकून अज्ञात ठिकाणी नेऊन जबर मारहाण केली. त्याच्या पायावर स्कॉर्पिओ गाडी घातलेली, पायाचा चुरा केलेला आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की सदर आरोपीला आरोपीला मारण्यामध्ये यांचा एकमेव जातीवादाचा हे आहे. त्यावेळेस संजयचे आईवडील पोलीस स्टेशनला गेले असताना PI Mali, API Mali यांनी यांना 10 वाजेपर्यंत बसवून ठेवलं आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केला नाही. परंतु उलट मातंग
घराची झडती.
वस्तीमध्ये जाऊन वैरागर किंवा इतर लोकांची घराची झडती घेतली आणि त्याच्यावर खंडणीचा गुन्हा या PIनी दाखल केलेला आहे, खोटा गुन्हा. तर आमचं असं म्हणणं आहे, अशा जातीवादी PIची बदली गडचिरोलीला करण्यात यावी किंवा या PIला विलंबित करण्यात यावे अशी आम्ही ते करून सुद्धा त्यांना सह आरोपी करून कोर्टामध्ये खेचण्यात यावे अशी आम्ही विनंती करतो.
आरोप सह आरोपी करा.
संजय नितीन वैरागर या सोनई, जिल्हा अहिल्यानगर या युवकाचा ज्या जातीयवादी धर्मांध शक्ती असलेले जे गावगुंड आहेत, सराईत गुंड आहेत, अशा लोकांनी या गरीब कुटुंबातील मुलाचा निर्घृणपणानं त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यावर हल्ला करून एका ग्राउंडवरती त्याला फेकून दिलेला आहे आणि हे फेकून देऊनही त्याच्या तोंडावर लघवी केली. अशा या निंदनीय प्रकाराचा मी राज्यातील अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त समाजभूषण व्यक्तींच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि संबंधिताला, संबंधित पोलीस स्टेशन असेल, संबंधित जे गुंड असतील त्याच्यावर जो अत्याचार केला अशा सर्वांना आरोपी करून त्यांना तात्काळ अटक करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही पुरस्कार्थी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व पुरस्कार्थीच्या वतीनं मागणी करत आहोत. आणि पुन्हा एकदा झालेल्या या निंदनीय प्रकार जो केलाय त्याचा जाहीर निषेध करत आहोत.
यावेळी चेअरमन भगवानराव गोरखे, पोपटराव पाथरे, सुनील सकट, विश्वनाथ आल्हाट, संतोष साळवे, दत्तू गोरखे, हिराबाई गोरखे, पांडुरंग घोरपडे, कचरू काते, कडूबाबा लोंढे, संजय चांदणे, आयुब शेख, अरुण डोळसकर, चंद्रकांत काळोखे, शाहू वडागळे यांसह समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.